गेल्या आठवड्यात उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलेल्या माजी उपमहापौर आणि माजी नगरसेवक आनंदा देवमाने यांनी आज घरवापसी करत जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम यांच्या उपस्थितीत जनसुराज्य पक्षात प्रवेश केला आहे. प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम यांना त्यांची नाराजी दूर करण्यात मोठे यश मिळाले. पहिल्यांदा भाजपमधून नगरसेवक राहिलेले व त्यानंतर महापौर निवडणुकीनंतर भाजपशी फारकत घेतलेले माजी उपमहापौर आनंदा देवमाने यांनी काही महिन्यापूर्वी जनसुराज्य शक्ती पक्षात आपल्या कार्यकर्त्यासह प्रवेश केला होता. परंतु मोठी राजकीय घडामोड घडत उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या मिरज दौऱ्यात इतर माजी नगरसेवकासह राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला होता. परंतु पुन्हा त्यांची घरवापसी जनसुराज्य पक्षात झाल्याने राजकीय वर्तुळात मोठी खळबळ माजली आहे. तर आगामी महापालिका निवडणुकीत जनसुराज्य शक्ती पक्ष मोठ्या ताकदीने निवडणूक लढवून महापालिका निवडणुकीत भाजप जनसुराज्य महायुती म्हणून मोठे यश मिळवणार असल्याचे प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम यांनी यावेळी सांगितले. तर आनंदा देवमाने यांच्या घरवापसीमुळे मिरजेतील इतर पक्षात गेलेल्या माजी नगरसेवकामध्ये खळबळ माजली आहे. तर यावेळी माजी नगरसेवक आनंदा देवमाने यांनी कार्यकर्त्यांचा आग्रह आणि महायुतीची प्रभागात असलेली ताकद लक्षात घेऊन जनसुराज्य पक्षातूनच आगामी निवडणूक लढवणार असल्याचे सांगितले.
आज आमच्या पक्षामध्ये आमच्या पक्षाचे ज्येष्ठ नेते आनंदराव देवमाने यांचा पुनः घरवापसी झालेली आहे. काही असणाऱ्या खालच्या लोकांच्या समज गैरसमजातनं काही गोष्टी घडलेल्या होत्या, पण एक कुटुंब असल्यामुळं पुन्हा आम्ही सगळे गुन्ह्यागोविंदानं प्रभाग सातमध्ये एकत्रितपणे देवमाने साहेबांच्या नेतृत्वाखाली जनसुराज्य शक्ती पक्ष हा निवडणूक पूर्णपणे लढवायच्या तयारीमध्ये आहे. त्याप्रमाणे आम्ही सगळं आमचं नियोजन करतोय आणि विकासात्मक काम जे देवमाने साहेबांनी गेल्या पाच वर्षात आणि मधल्या काळात ज्यावेळेला महापालिका बरखास्त झाल्यावर होती, जनसुराज्य शक्ती पक्षानं जो भरघोस निधी आनंदराव देवमाने यांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी दिला, त्या माध्यमातून निवडणूक आणि प्रभागातल्या लोकांचा पूर्णपणे विश्वास हा विकासावरती आहे आणि आनंदराव देवमाने यांचा हा अजेंडा हा विकास एवढा एकच अजेंडा त्या ठिकाणी असल्यामुळे आम्ही सगळेजण त्यांच्याबरोबर ताकदीनं आहोत आणि लवकरच या बाबतीत आम्ही राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, आदरणीय पालकमंत्री चंद्रकांत दादा, महायुतीचे समन्वयक असणारे शेखरजी निवडणूक प्रमुख शेखरजी इनामदार, त्याचबरोबर निरीक्षक असणारे आमदार अतुलबाबा भोसले, त्याचबरोबर आमच्या इथं प्रमुख म्हणून ज्यांची नेमणूक केली गेली ते मकरंदजी देशपांडे साहेब आणि इतर सर्वच लोकांशी आम्ही त्या ठिकाणी या बाबतीतली मागणी करून आमचा हा कसं हा पुढे केला जाईल याचा प्रयत्न आम्ही सगळेजण चांगल्या पद्धतीनं करून पक्षामध्ये ज्येष्ठ नेते डॉक्टर महादेवांना कुरणे, समीरभाई मालगावे, सर्वच प्रमुख मंडळी हा निर्णय ताकदीनं पुढे घेऊन या प्रभागामध्ये कशा पद्धतीने जनसुराज्य शक्ती पक्ष महायुती भारतीय जनता पार्टी पुढे येईल, चांगली निवडणूक हे करेल, एवढा आमचा सगळ्यांचा ताकदीनं प्रयत्न असेल.
जनसुराज्य पक्ष माझ्या इतर पक्ष सोडून आलो. माझ्या काही नेत्यांनी आणि माझ्या काही कार्यकर्त्यांनी दबाव टाकला की साहेब आपण चुकतोय कुठं आणि आपण पुन्हा जनस्वराज्यमध्ये जावं आणि जनस्वराज्यमधूनच उमेदवारी मागून लढवावं असं आमच्या कार्यकर्त्यांचा सगळ्या सगळ्यांचाच दबाव मला आला. त्यानंतर पुन्हा आम्ही दोन दिवस चर्चा करून निर्णय घेतला की आपण खरोखरच समीरदादांच्या बरोबर आणि सावकारांच्या बरोबर राहिलं पाहिजे. त्यामुळं आमच्या सगळ्यांचा कार्यकर्त्यांचा उद्रेक पाहून मी पुन्हा जनस्वराज शक्तीमध्ये प्रवेश केलेला आहे. भविष्यात मी जनस्वराज पक्षाकडूनच निवडणूक लढवित आहे आणि यापुढेही जसं मागं पाच वर्षात काम केले, पंधरा वीस वर्ष आम्ही या भागात आहे, त्या पद्धतीने जनस्वराज्य शक्ती पक्ष हा वाढण्याचा प्रयत्न मी सदैव करत राहील. या निमित्ताने मी पाहिजे.
ठीक आहे. तसंच ठरल्याप्रमाणे जनसुराज्य शक्ती पक्ष हा महायुतीतला घटक पक्ष असल्यामुळे त्याबरोबर भारतीय जनता पार्टीबरोबर असणारी आम्ही राज्यातली आघाडी, मागच्या नगरपालिका कोल्हापूर जिल्ह्यातल्या आणि इतर जिल्ह्यातल्या नगरपालिकांना जनसुराज्य शक्ती पक्षाचा भारतीय जनता पार्टीला पूर्णपणे पाठिंबा होता. आज आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्यावर पक्षाचे अध्यक्ष आमचे नेते आदरणीय डॉक्टर आमदार विनय कोरे सावकार साहेब आणि चंद्रकांत दादांबरोबर आणि इतर सर्वच नेत्यांशी चर्चा करून लवकरच हा सगळा निर्णय आणि समाधानकारक आम्हाला सगळ्या जागा द्यायचा त्या ठिकाणी आश्वासन आम्हाला चंद्रकांत दादांनी केलेलं आहे. त्यामुळे आमची अडचण नाही आहे आणि आम्ही सगळेजण त्याप्रमाणे कामाला लागलो.
जनस्वराज पक्षात माझ्या इतर पक्ष सोडून आलो. माझ्या काही नेत्यांनी आणि माझ्या काही कार्यकर्त्यांनी दबाव टाकला की साहेब आपण चुकतोय कुठं आणि आपण पुन्हा जनस्वराज्यमध्ये जावं आणि जनस्वराज्यमधूनच उमेदवारी मागून लढवावं असं आमच्या कार्यकर्त्यांचा सगळ्या सगळ्यांचाच दबाव मला आला. त्यानंतर पुन्हा आम्ही दोन दिवस चर्चा करून निर्णय घेतला की आपण खरोखरच समीरदादांच्या बरोबर आणि सावकारांच्या बरोबर राहिलं पाहिजे. त्यामुळं आमच्या सगळ्यांचा कार्यकर्त्यांचा उद्रेक पाहून मी पुन्हा जनस्वराज शक्तीमध्ये प्रवेश केलेला आहे. भविष्यात मी जनस्वराज पक्षाकडूनच निवडणूक लढवित आहे आणि यापुढेही जसं मागं पाच वर्षात काम केले, पंधरा वीस वर्ष आम्ही या भागात आहे, त्या पद्धतीने जनस्वराज्य शक्ती पक्ष हा वाढण्याचा प्रयत्न मी सदैव करत राहील. या निमित्ताने मी पाहिजे. ठीक आहे.